लोहा विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये झालेल्या ढगफुटीमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. नंदनवन चिखली, सावळेश्वर, औराळ, मंगलसांवगी, दाताळा, आलेगाव, शिराढोण, दिंडा, गुंडा, कौठा, बारूळ, तेलूर, येलूर, काटकळंबा, जोमेगाव, उमरा, धनज खुर्द, लाडका यासारख्या गावातील घरांमध्ये पाणी शिरले आहे. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी गुंडा, लिंडा, हाळदा, काटकळंबा, कौठा या गावांना भेट देऊन थेट नागरिकांशी संवाद साधला. दरम्यान या परिस्थितीचा आढावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दूरध्वनीद्वारे घेतला. यावेळी तहसीलदार रामेश्वर गोरे, मंडळ अधिकारी, तलाठी व ग्रामसेवक उपस्थित होते.
सर, प्रताप बोलतो. सर, ढगफुटी अक्षरशः कंधार आणि लोहा तालुक्यात झाली. मी आणि तहसीलदार आहोत तिथं. पहाटे 2:30-3 पासून पाऊस आहे आणि 7-8 गावामध्ये म्हणजे भयानक चित्र निर्माण झाले. तुम्हाला आपल्या कानावर ही माहिती झाली की तसं. हो सर. हां सर, एका ठिकाणी लोक अडकले, कलेक्टर साहेब पाठवत आहेत. हां, तहसीलदारांना देऊ का?
सर नमस्ते. सर, या ठिकाणी 7-8 गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे. त्याच्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात घरात पाणी शिरलेलं आहे आणि एक भूकमारी म्हणून एक गाव आहे, ते जरा पाण्यानं वेढलं गेलं सर. आम्ही सगळेजण फील्डवर आहेत सर. रेस्क्यू करून त्या गावच्या लोकांनाही हे करतो सर, शिफ्ट करतो सगळ्यांना सर. Sir, thank you.
Kandhar आणि लोहा तालुक्यासह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे. अक्षरशः ढगफुटीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. आपण हे सगळं दृश्य सगळं पाहू शकतो आणि सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की घराच्या बाहेर कोणी पडू नये. नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर गावकऱ्यांनी स्वतः करावं. शासन त्याच्यासाठी अग्रेसिव्ह आहेत. आत्ताच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार आणि सर्व यंत्रणेला सूचना दिलेली आहेत. त्यामुळं सर्व नागरिकांना, सर्व गावकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की घराच्या बाहेर पडू नका. नदीकाठच्या लोकांना चांगल्या सुरक्षित जागे आपण स्वतः पुढाकार घेऊन हलवा. जनावरं सोडू नका आणि शाळा बंद करण्याच्या सूचना माननीय शिक्षणाधिकारी देत आहेत किंवा शाळेमध्ये मुले पाठवू नका, अशा पद्धतीची विनंती माझी आपल्या माध्यमातून सर्वांना.